हां, चक्की नाही, शेंगदाण्याच्या बर्फी आम्ही करणार आहे आता. शेंगदाण्याच्या बर्फी पहिल्यांदाच करणार आहे. त्यासाठी आणलेलं आहे शेंगदाणं आणि गूळ. चला तर बघूया आपण करणार आहे शेंगदाण्याची बर्फी खास वेदिकाला. पहिल्यांदा शेंगदाणं भाजून घेणार आहे. इकडे भाजायला घेत आहे. घे. हां, इथून टाकलं दोघा शेंगदाणे ह्याच्यात. बस बस, ओके ओके ओके. शेंगदाण्याची बर्फी करायची मस्तपैकी.
शेंगदाणा कापा.
आणि गुळाचा पाक जमतोय का बघूया. पहिल्यांदाच करत आहे आम्ही. काय
आधी शेंगदाणा कापा की.
चला शेंगदाणा पहिलं भाजून घेऊया. कोण भाजायला लागले? आई भाजायला लागली शेंगदाणे का नाही बाळा? तिकडे तिकडे ओके, काम करते आमची दीदी. आणि शेंगदाणा पाहिजे तिथं कुठं? इथं इथं ये बघा, शेंगदाण्याची बर्फी पाहिजे म्हणून दीदी आता खुश झालेली आहे आमची आणि नाचा लागली. हे बघा. आणि ड्रेस कुठला घातला दाखव की तू. हे वर उठून वर उठून दाखव दाखव सगळ्यासनी. हा, हे बघा बाळूमामांचा ड्रेस घात घातलेला आहे आमच्या दीदीन. आणि पुढनं पुढनं दाखव, पुढनं ग पुढं. हा फोटो दाखव बाळूमामांचा. हे बघा मामांचा फोटो वाजायला बघा. हे तुला येतोय पाक? हां, पाक मालकिनीला येत नाही. बघूया काय चुकला चुकला करायचा तसाच कधी बाळा? चुकून दे ना, हा करायचाच काय पण होऊन दे. हां बघूया भाजले काय? भाजलं, बंद कर. माफ झालं, बंद कर बंद कर बंद कर. हां हां ओके. बघ भाजून झालेलं आहे, तुपात टाकलेलं आहे. आता उठ, फूक फूक मग हा ऊ करशील. हा बघूया, ट्रायल करूया आपण. तसं थांब की हे होऊन दे की नाही, थांब गार होऊन दे. रेसिपी शेंगदाण्याची बर्फी कधी बाळा? टरपाला गेलेले आहे ते बघा, थोडी थोडी आहे.
अजून त्याला घाल की थोडी थोडी आहेत बघ.
थांब भाजल जरा, गार झाल्या हे होते का ऑटोमॅटिक निघते. हे गरम आहे, थांब गार होऊन दे जरा, एक मिनटं गार होऊन दे.
हो काढ देत ना, काढ काढ काढ. उठ, पाक करूया का? गुळाचा पाक करूया आता आपण. हे काढ की तिकडे साईडला घे बाळा, साईडला घे की तिकडे.
माझा
बघ तुझा बी व्हिडिओ. हा आमची दीदी इकडे. हां ही दीदी काय करते बघा, हे बघा. शेंगदाणा आपल्याला खायला पाहिजे म्हणल्या हो, शेंगदाण्याची बर्फी. दीदी पण काम करते आमची. वय की नाही इकडे बघ बघ, वय की नाही काय पाहिजे तुला?
शेंगदाणा
शेंगदाण्याची बर्फी. आणि काम करते आमची दीदी. आणि इकडं आपण गुळाचा पाक तयार करायला लागलोय, त्यासाठी गुळ घेतलेला आहे.
काम केल्याशिवाय अं, देत्यात सगळी.
काम केल्याशिवाय देत्यात सगळी. होय. आणि इकडं आता आपण कढई ठेवली आहे. काय ह्या कढईत आपण पाक तयार करणार आहे. थांब,
जर काढा की घ्या.
तुला येईना काढायला, दोनच मिनटं थांब. ओके, हे दे चमचा दे, चमचा दे. नाही इकडे उठ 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 उठ. मी करतो का तू करणार?
काय
साईडला घे.
करायला नको ते त्यांना.
काय
पाक तयार करावा लागा. उठ का पाणी घालणार आधी? होतंय की.
पाणी घालत घातलेलं नव्हते ना.
घालू पुणे
थोडं घाल. गुळ कमी पडला.
असून दे की एवढा का आणि करू?
त्याच्याला गुळ घालाय.
गुळ घालूया. बरं की बाळा,
गॅस का बंद केला तुम्ही?
मी बंद बंद केला.
मी चटकी कुठाने मला पाहिजे म्हणून बाबांनी लुटून कराय.
कमीच.
घ्या, हे कर हे कर, गॅस चालू कर. गॅस मी गॅस बंद केला तर मग बंद बंद करा कशाला लावलास मग? उगाच बंद केला. चमचा चमचा दे, असून दे. तिखट व्हावी. वर उठ. बर्फी झाली काय झाले काय की गोळं करूया, शेंगदाण्याचं गोळं करूया आपण आता.
ते गोळ करा शेंगदाणे. भात वाटतो.
थांब आहे बाजा बा, गोळं करूया मस्तपैकी,
लाडूच करूया म्हणायचं.
लाडू करूया मस्तपैकी. घे, भाजते भाजते थांब.
बाळाला चक्कीचं कणी ना ते
पाक जरा जमाई नाही माझे. बरं असून दे सोड, अशी तरी खाईल.
भाजल नाही. काय झालं, एक झालं विचित्र झालं हे काय काय नाही, उलट कॅल्शियम वाढायसाठी चांगला आहे. हं, तेवढं तेवढंच कर. मित्रांनो काय झालं, गूळ जरा कमी पडला. पहिल्यांदा केले म्हणल्यावर काय माहीत नाही जास्त, काय आपल्याला पाक कसा करायचा ते माहीत नाही. प्रयत्न केलेला आहे आपण चांगला काय. आणि पुढच्या पै ह्याच्यापेक्षा नेक्स्ट टाईम गूळ जरा जादा वापरायला लागणार पाकासाठी. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्या बर्फ्या तयार झालेल्या आहेत.
आता नाही घ्यायचं, थांबा. नाही, आता हे नाही, आता हे डबे
आता नंतर ना हे येऊन दे.
गार झाल्यानंतर येते.
कशी झाली वरद, कशी झाली?
हम्म, हा चांगले.
मस्त काय? बघूया, ट्राय करून बघूया आपण घेऊया. दिदू कशी झाली? इकडे बघ कसं झाले.
छान.
छान छान. बघूया आपण घेऊन बघूया.
हे वरचा वरचा भाग
गार झाल्याशिवाय ते हे होत नाही.
नाही नाही नाही, जरासं हे तेवढंच.
केमला छान छान.
काय थोडीशी आपण घेतलेले आहे. उत्तम, विकत आणल्यापेक्षा तरी चांगली आहे. एका भरणीत ह्याला घालून ठेवलं, जरा जरा वेदिका आमची घेती खाती आणि तिच्या हाताला लागेल तिथं ठेवायला पाहिजे. शेंगदाण्याची बर्फी घ्याय करायची म्हटला आणि आण-, विकत आणायची म्हटला तर एकशे साठ रुपयेला एक भरणी येते. मग आपण काय म्हणतो, विकत आणून कणी शेंगदाणा आपण घरात करूया म्हटलं आणि बऱ्यापैकी झाली. नेक्स्ट टाईम याच्यापेक्षा चांगली करण्याचा प्रयत्न करू आपण. यात काय बदलाय, गूळ कमी पडलेला आहे. तर जण मस्त झाली, छान, एक नंबर. कसं झाली?
आहे की चांगली.
चला आता जाऊया शेताकडं आपल्याला.
चमचा खर्च.